आता हाय गाईस, कसे आहे तुम्ही? मजेत ना? मजेतच झालं पाहिजे. कुसुम YouTube channel मध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे.
चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. Welcome to my new blog.
Welcome to channel new blog.
तर बघू शकता गाईज, माझ्या फेसवरतून तुम्हाला वाटतच असेल की तब्येत माझी ठीक नाही, म्हणून मी आता रात्री ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. तर हे गेले कामावर आणि सोनू, हा बघा सोनू इथे आत्ताच माझे गाईज भांडे घासून झालेले आहे आणि सोनूला दुपारी भूक लागलेली होती, तर सोनूनी जेवला नाही आज, कारण त्याला फिश खायची होती. म्हणून त्याच्या पप्पांना मग मी सांगितली की फिश घेऊन या, त्याला फिश मी बनवून देते.
हे बघा फिश,
तर आत्ताच मी भांडे घासून ही फिश अशी साफ करून ठेवली आहे.
भांगडा बांगडा आणि अंडे फिश बांग आणि हा अंडे.
तर हे बघा कुठली फिश आहे गाईज, बांगडा आहे. आणि याच्यात बघा हे थोडेसे अंडे निघालेले आहे गाईज, हे बघू शकतात तुम्हाला.
तुम्हाला माहित असेल अंडे मच्छीचे.
तर हे अंडे आणि फिश मी आता मसाला लावून घेणार आहे फिशला आणि मग भेटूया लगेच.
चला तर
तर हे बघा गाईज, मी मच्छीला मसाला लावता लावता बघा किती गरम झालेला आहे भरपूर असं. तर आपण फ्रेश होऊया आणि मी तुम्हाला दाखवते बॅक साईडनी की मी मसाला लावून ठेवलेला आहे मच्छीला, बघू शकतात. तर हे बघा फिशला मी असा मसाला लावून ठेवलेला आहे आणि इथं अंडीमध्ये पण मी असे मसाला टाकून लिंबू मीठ मिरची असं टाकून ठेवलेलं आहे.
मच्छी
आणि सोनूला मी आता 10 मिनिटानंतर मी त्या फिशला फ्राय रव्यामध्ये फ्राय करून सोनूला जेवण देणार आहे. तो बघा कसा करतो, हे बघा. आणि गाईज सोनूला आहे ना भरपूर गरम होतंय म्हणून बाहेरची लाईट अशी बंद करून मस्त इथं कार्टून बघतोय गाईज. हे बघा, हे बघा किती छानसं असं कार्टून आहे त्याचं. हे बघा हॉगी क्या काय नाव आहे कार्टूनचं?
ऑगी ऑगी डोरेमॉन बेल
हो का, कुठली कुठली बघतो तू?
मी ते बरं पाहायचं फक्त
अजून
डोरेमॉन, अजून ते पेपा पिग,
अजून अजून
बेल आणि माशा ते वाला कार्टून आणि डोरेमॉन
हो का. तर बघा अशा प्रकारे सोनूनी सगळ्या कार्टूनचे नावं सांगितलेली आहे गाईज.
आणि कार्टून सारखं
हा, तर तुमचे मुलं पण कुठले कुठले कार्टून, हा, आणि तुमचे मुलं पण कुठले कुठले असे कार्टून बघतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि चिकू म्हणते.
माझ्या सोनू एवढे बघतो दिवसभरात, आता सुट्टी आहे म्हणून ना गाईज. तर बघू शकता मस्तपैकी असं अंधार केलेला आहे काळोख आणि बघा ग्रिलला पण मस्त असं ओपन करून ठेवलेलं आहे. आणि खरंच गाईज खूप थंड वाटतं अशा असं लाईट वगैरे बंद करून हे बघा, आणि पंखावरचं चालू आहे, बघू शकता तुम्ही.
हे बघा हे बघा
तर गाईज खूप थंड वाटतं बघा, सोनू कसं थंडीची मजा घेतोय. कारण मी किचनमध्ये जाते आणि किचनमध्ये थोडं इकडे येते, काही किचनमध्ये जातं, कारण भरपूर गरम असं होतंय गाईज. बघू शकता तुम्ही सोनू कसं मज्जा करतोय सुट्ट्यांमध्ये.
आणि थांबा, हे बघा.
A few moments later.
तर गाईज मी तुम्हाला बोलली की आता फिश करताना भेटूया. तर आमचं पाणीचा मेसेज आला, मग आम्ही पाणी वगैरे भरून घेतलं सगळं, ड्रम वगैरे. आता आली वेळ मच्छी फ्राय करायची. तर हे बघा मी असं रवा फ्राय म्हणजे रवा मसाला वगैरे टाकून घेतलेला आहे रवा पण. आणि इथं फिश तयारच आहे. तवा आपला तापलेला आहे, तो म्हणतोय ठेव मच्छी, कधी ठेवणार ती फिश फ्राय करायला. तर चला तवा बोलवतोय आपल्याला फिशला, आपले फिशला तवा बोलवतोय. तर चला पटापट फिश ठेवूया आणि मग दाखवते मी तुम्हाला. चला भेटूया. हे बघा गाईज, आपण फिश मस्त ठेवून घेतलेली आहे फ्राय करायला आणि इथे आमटीला उकडवायची आहे. जस्ट थोडंसं पाणी टाकलं गाईज मी त्याच्यामध्ये आणि उकडून मस्त आमटी आणि फिश आणि भात असं सोनूला मी देणार. भूक लागली बाळ? भूक लागली सोना? भूक लागली? थांब जस्ट मिनिट थांब, आपण रेडी झाल्यावर भेटूया गाईज. का सोनू फिश फ्राय करतोय गाईज. कुकिंगचा कोर्स करणार आहे सोनू आता. काय रे सोनू, डान्स क्लास सोडून कुकिंग करायचंय का तुला? हे बघा वरतून बघतोय.
हाय हाय हाय.
तर भेटूया गाईज थोड्या वेळात.
तर गाईस हे बघा स्पेशल काय काय आहे?
जा खाऊन घे पटकन फिश आणि आमटी भात.
आमची वा हा.
चल जा. तर चला गाईज भेटूया जेवल्यानंतर. इकडे बघ ए सोना, कशी झाली फिश? छान झाली ना? चल फिनिश करून घे मग. चल बाय बाय. हे बघा पिवळे पण भरपूर आंबट आहे गाईज आंबे. चला भेटूया नंतर. तर बघू वाईट वाईट एवढं वाईट का बरं दिसतंय हो? आता बघा लाईट मुळे दिसतंय हो.
तर गाईस आमचा आंबा खाऊन झालेला आहे. तर काय म्हणता, हे बघा मम्मी इथे काम करते. मम्मी
तर चला गाईज, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास
नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा, अजिबात विसरू नका. jay bhim, जय संविधान, गुड नाईट, बाय बाय.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग्स मध्ये.
अशीच आमचे व्हिडिओ पाहता, भरभरून प्रेम देत द्या आम्हाला.
अजून good night, bye bye, take care,
आम्हाला subscribe, like करा.
take care, bye bye.
Bye bye.